सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव सतीश रामदास सरडे, मुक्काम पोस्ट पेरणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
ओके, म्हणजे <clears throat> हा सगळा जो परिसर बघितला आता तर हा सगळा असा इंडस्ट्रीज एरिया होणार आहे.
हा इंडस्ट्री एरिया आहे,
म्हणजे जिकडे तिकडे पाहावं तर सिटी सिटी वाढते आणि तुम्ही सगळं जर कडेने पाहिलं तर डोंगर पण आहे तुमच्याकडे, जर पाहिलं तर सगळे डोंगर बिंगर आहेत, बरोबर की नाही?
सिटी सिटी डोंगर. हा हां बरोबर.
आणि तुमचं असं मध्ये क्षेत्र आहे.
हां मध्ये,
आज जर पाहायला गेलं तर <clears throat> तुम्ही एक वेगळा वेगळा प्रयोग केलाय मध्येच, बरोबर आहे की नाही?
हो मध्ये. हां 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 हां.
त्याच्यामध्ये प्रयोग केलाय की तुम्ही हा जो काही लावलाय बाबा आणि कोणती व्हरायटी आहे?
ही पोखरा एस सेवन म्हणून ह्याची व्हरायटी बटाट्याची.
बर बर बर
हे अर्धा एकर क्षेत्र आहे. आपण साधारणतः ट्रॅक्टरच्या साहाय्याने आठ कट्टे ह्या वावराला बेणं लागलेले आहे.
बर आठ कट्टे लावले.
आठ कट्टे.
ओके, आता मला सांगा ना की तुम्ही जे आठ कट्टे लावले त्याच्यामध्ये ही जी व्हरायटी लावली त्याच्यामध्ये, तर या व्हरायटीचं वैशिष्ट्य काय?
हां हां हां
म्हणजे बाबा उत्पादन असेल काय, जी त्या उत्पादन तुम्ही जिथून ऐकलं असेल तर त्याचं काय मत आहे हे उत्पादनाच्या बाबतीमध्ये?
हां हां. हे बायोटेक्नॉलॉजीचं बेणं आहे, ते त्या त्यापासून तयार केलेलं आहे.
बर बर
ते मला शक्यतो नाही भाजणार, पण तुम्ही लागवडाची बिंदास करू शकता.
बर म्हणजे इकडं ती प्रचलित व्हरायटी का?
प्रचलित व्हरायटी राजस्थानची राईट.
राजस्थानची प्रचलित व्हरायटी.
हां हां.
ओके, एकरी काय उत्पादन निघतं याचं?
उत्पन्न आता ते एका कट्ट्याला साधारणतः एक बारा कट्टे निघले पाहिजेत, त्यांचं म्हणणं आहे.
बारा कट्टे निघले पाहिजे त्यांचं. मग बारा कट्टे म्हणजे एक कट्टा किती किलोचा असतो?
बारा कट्टे, एक कट्टा पन्नास किलोचा आहे.
पन्नास किलोचा असतो. म्हणजे साधारण आपण किती कट्टे लावले याच्यामध्ये? तर आठ कट्टे लागले, तर एका ह्याला बारा कट्टे, बारा आठी शहाण्णव, म्हणजे साधारण शंभर ते शहाण्णव कट्ट्यापर्यंत हा निघायला पाहिजे.
हे आठ कट्टे, आपण आठ कट्टे लावले. हां, शहाण्णव निघाला पाहिजे.
एकरी निघायला पाहिजे का फक्त कट्ट्याचं माप असतं त्याचं?
कट्ट्याचं माप आहे. जसं एकरी आता आपण जसं नियोजन पद्धतीने केलं नाही आहे.
बर बर
काही शेतकऱ्याचे नियोजन वेगळं असतं.
हम्म
साडेतीन पुढे सरीन लावतो, कोण बेडवर लावतो.
बर
आपण न म्हणजे माहिती नसताना आपण त्याच्यावरती बेडवरती काहीच कल्पना नाही आपल्याला.
म्हणजे याची तुम्हाला काहीच माहिती नाही, म्हणजे याच्यापूर्वी तुम्ही कधीच लावलं नाही, फर्स्ट टाइम तुम्ही लावले.
लावलंच नाही. फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम लावलं,
म्हणजे
काही माहिती नाही सुरुवातीला.
तुम्ही सुरुवातीलाच हे लावले, कुणाच्या जीवावर लावलं?
तर असं ठरवलं की माझा मित्र आहे युवराज झुरांगे म्हणून, ते ते म्हणले आपल्याला बटाट्याचं बेणं मंचरला जायला जायचे, तर मला मला बी लावायचे.
हा हा बर हा हा ओके
मग ते म्हणले येता येता आपला रासायनिक खताचा डोस तिकडून येताना आणायचा आहे.
हा हा हा
म्हणलं तुझा बी घे, माझा बी घे.
हा
मी मागून मनातला विचार असा होता की आपण रासायनिक टाकायचं नाही, आपण एस एस एम आणि एस जीचा याच्यात वापर करू, कारण पैसे आपले तेवढेच जाणार आहेत, रासायनिकला पैसे आपले तेवढेच जाणार आहेत, म्हणून एस एम एस टाकायला काय हरकत आहे, म्हणून मी एस एम एसचा वापर केला.
हम्म बर बर, बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे एस एस एम म्हणजे सम्राट शक्ती आणि मिरॅकल.
एस एस एम हा आणि हुमिस गोल्ड
तुम्ही मी तर असं ऐकलं की तुम्ही सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी हे भरपूर दिवसापासून वापरताय, दोन हजार एकवीस पासून.
मी दोन हजार एकवीसपासून वापरतो. आणि याच्यामध्ये खरं म्हणजे वडिलांचा मंडळीचा सपोर्ट नाही अजिबात, त्यांचा विरोध आहे.
हा, म्हणजे त्यांचा विरोध आहे. ते काय म्हणतात?
ते म्हणतात तुम्ही दुसरं का काय काही वापरा, हे वापरू नका.
हा, हे वापरायचं नाही.
कारण मी वांग्याचा प्लॉट केला ना, त्याच्यामध्ये असा विषय झाला की मी ते आपलं तुम्ही हे देता ना मला शेड्यूल शेड्यूलप्रमाणे न फॉलोअप केल्यामुळं मला ते रिझल्ट जास्त भेटलं नाही, तेच फॉलोअप केलं नाही, फक्त वीस टक्केच वापरलं मी, वीस टक्के वापरलं.
हा हा हा, शेड्यूल शेड्यूल हा, म्हणजे तुम्ही शेड्यूल फॉलोच नव्हतं केलं, परंतु त्याच्यामध्ये फक्त वीस टक्के. परंतु परंतु मला ह्या टमाटरचं तुम्ही एकदा तुम्हाला मागाशी कहाणी सांगत होता,
हां, टमाट्याला फक्त मी त्या जास्त वापर केला, खाण्यापुरतं लावलं
तुम्ही फक्त खाण्यापुरती टमाटर लावली आणि त्याला कृषी अमृत आणि आर्यन पेज देत होता, बरोबर?
आर एफ एच. हां,
परंतु मी तर तुम्ही मगाशी सांगत होता की तीस हजाराचे टमाटर झाले, बरोबर आहे का नाही?
तीस हजार जमा झाले. हो.
तीस हजाराचे टमाटर आहेत तुमचे झाले, तुम्हाला खाण्यापुरती दोन वळी लावल्या तुम्ही, तीस हजाराचे टमाटर झाले.
हां हां हां
हे तुम्हाला थोडं वेगळं नाही का वाटत की खाण्यापुरती लावलेल्या गोष्टीने तीस हजार रुपये दिले?
हां, म्हणजे ते आनंद वाटला ना याच्या गोष्टीमुळे आपल्याला, या टमाट्यामुळं आपल्याला आणखीन आणखीन आनंद वाटला.
हा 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 हा,
त्याच्यामध्ये आपण मिरची सुद्धा मिरची सुद्धा दहा हजार झाले, अजून सुद्धा चालू आहे, अजून सुद्धा मिरची चालू आहे.
मिरची सुद्धा झाले, काय बोलता? बर, म्हणजे खाण्यासाठी लावलं तर विकण्यासाठी काही संबंध नाही, याचे पैसे एवढे झाले.
त्याच्यामुळे खायचं ना विकण्यासाठी लावलं, एवढे पैसे झाले.
मग ह्यांचा विरोध काय? म्हणजे त्यांचं असं मत आहे की बाबा दुसरं केमिकल वापरा, काय बा रिझल्टच नाही.
रिझल्टच नाही म्हणतात, रिझल्टच नाही म्हणतात. मला मला रिझल्ट आहे ना, मला विश्वास आहे ना, मला रिझल्ट आहे.
तुम्हाला काय वाटतं, रिझल्ट आहे की नाही? हा, की रिझल्ट आहे? बरं, आता मला सांगा, हा सगळा प्लॉट जो आहे तो हा तुम्ही कशाचा लावलाय?
बटाटा.
बटाट्याच लावलाय. आता मला सांगा सर, रिझल्ट नाही असे जे लोक म्हणतात किंवा ज्यांचा विरोध आहे त्यांचा विरोध काय?
हां हां
कारण त्यांनी टेक्नॉलॉजी समजून घेतलीच नाही, बरोबर आहे का नाही?
घे हां नाही बरोबर.
दुसरी गोष्ट अशी आहे त्याच्यामध्ये की स्वतःच तुम्ही सांगताय की मी वीस टक्के शेड्यूल वापरलं आणि मी शंभर टक्के फॉलोच नाही केलं, म्हणजे ऐंशी टक्के फॉलोच नाही केलं, तरी तुम्हाला त्यांनी वांग्याचे एक लाख रुपये झाले, तुमच्या तीस हजार रुपये टमाटरचे झाले, मिरचीचे किती दहा हजार रुपये झाले.
हां हां नाही. हां, टमाटे झाले दहा हजार झाले. हो, सोडून बरोबर.
बघा त्याच्यामध्ये म्हणजे शेड्यूल फॉलोच नाही केलं. विचार करा. आणि आपण ज्या क्षेत्रामध्ये बसलोय सर, हे जर पाहिला तुम्ही त्याच्यामध्ये, याच्यामध्ये तुम्ही काहीही वापरलेलं नाही एस एस एम सोडून, म्हणजे सॉइल चार्जर सुद्धा नाही वापरलं, फक्त एस एस एम सम्राट शक्ती आणि मिरेकल वापरलेलं आहे.
हां, नाही वापरलं ना. येस. हां,
मला सांगा ना, सम्राट शक्ती आणि मिरेकल वापरले आणि तुमच्या बरोबरची एकट्याने प्लॉट लावलाय का अजून अनेक लोकांनी लावलाय प्लॉट?
नाही मी माझा प्लॉट एस एम एचा एस एस एमचा माझा वैयक्तिक प्लॉट म्हणजे मी वापरलं, बाकीचे कोणी नाही वापरलं.
सगळ्यांनी केमिकल वापरले.
हा, सगळ्या केमिकल.
बरं, आता मला थोडे सांगा ना, आता तुम्ही त्यांच्याबरोबर त्यांचा अनुभव तर असेल, तुम्हाला तर अनुभव नाही, तुम्ही एस एस एम टाकलं, कृषी अमृत टाकलं नाही, सॉइल चार्ज दिलंच नाही तुम्ही, एवढा विरोध असताना तुम्ही त्याच्यामध्ये उतरले आणि करताय, बरोबर आहे का?
नाही नाही नाही. हां,
केमिकल ज्यांनी वापरले समजा त्यांच्या प्लॉटची आजची कंडिशन काय?
हं. पूर्ण करत आहे.
पूर्ण करपाय काय बोलता?
हा हो.
तुमची तर मिसेस म्हणून राहिली ना की नाही नाही आपल्याला केमिकल वापरायचं.
नाही, केमिकल त्यांनी म्हणलं मी केमिकल वापरणारच नाही, या बटाट्याचं नाही वापरणार, म्हणून मी ठरवलं.
हा हा नाही, पण ज्यांनी केमिकल वापरलंय आणि इथं तर विरोध आहे केमिकल वापरा, बरोबर का नाही, आणि त्यांनी केमिकल ज्यांनी वापरलं त्यांची तर तुम्ही सांगून राहिली सगळा करपा आला.
हा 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 मग ते त्यांनी रासायनिक वापरल्यामुळे करता ना.
हा मला सांगा ना, आज जर आपला प्लॉट केमिकलवर असता समजा, त्यांचा बी हट्ट आपण पुरवलाच असता, मान्य आहे आपल्याला की आपण केमिकल वापरूया त्याच्यामध्ये, पण केमिकलनी आज ही परिस्थिती दिसली असती का?
हम्म.
आता मी तुम्हाला इकडे बघा ना, इकडे जर बघितलं सर, एका दुरीमध्ये तुम्ही जर खाली पाहिला एका दुरीमध्ये प्लॉट आहे, इकडे पहा तुम्ही एका दुरीमध्ये प्लॉट आहे, चारी कोपरे बघा.
नसतील ते. नस हां हां हां
आता इकडचा प्रश्न पूर्ण बघा त्या कोपऱ्यापर्यंत मला कुठंच प्लॉट करपा पिवळा खराब झालाय असा कुठंच दिसत नाहीये त्याच्यामध्ये.
नाही
मग याच्यामध्ये ज्यांनी लावलं त्यांचे तर सगळे करपे पडले.
करतो.
तुम्हाला नवीन एक गोष्ट मागाशी सांगत होता की याला काहीच फवारणी नाही दिली का?
याला फवारणी केली नाही.
मला तुम्ही खोटं सांगू राहिले असं वाटतं.
नाही, सरांनी मी सरांना फोन केला, सर कालच फोन केला सर, मला देशी फायटर घेऊन या,
हा हा दिले सर. हा
आज त्यांनी फव
पेस्ट फायटर घेऊन या.
हा
आज फवारणी आज काय त्यांना
फवारणीची ऑर्डर आज दिली.
आज
कालच. हा मग तुम्ही माझा तिथे हेल्पड वाचन, तुम्ही येताना येणार इकडे आमच्या व्हिजिटला, तुम्ही येताना घेऊन या.
हा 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 तर घेऊन या. <laughs>
आता ते मी बीज घालून चालूच करणार आहे.
ते पण मजबुरीने मारायची परिस्थिती आली का मारायची बाबा?
आणि हा
लोक आता एवढी थंडी पडली आणि आपलं स्प्रिंकलरनी पाणी चाललंय बाबा, सातत्याने भिजतंय, भीतीपोटी मारायचं.
हा
हा,
भीती कुठं महाराज.
हा हा
गरज नाहीये, पण काही रोग नाही काय नाही अशा कंडिशन मध्ये त्यांनी एक भीती वाटली बा काही होऊ नये, एवढा चांगला प्लॉट आहे, त्यासाठी त्यांनी काल फोन करून मला सांगितलं येताना घेऊन या.
हा हा घेऊन या म्हणून आपण आणलंय त्याच्यामध्ये.
हा हा
हा.
सर मला सांगा ना की हेच भीतीचं वातावरण आज तुमच्या घरच्यांमध्ये पण आहे का नाही?
आहे ना. हा
बरोबर ना सर?
हो, बरोबर.
भीतीचं वातावरण का तयार होतंय? कारण परिस्थिती आजूबाजूची सर सगळा करपा पडून राहील ना, दोष त्यांचा मुळात नाहीये सर, समजून घ्या, बरोबर की नाही?
हा
दोष का नाहीये? बघा आसपासची परिस्थिती कशी आहे, पूर्ण रोगराईची, त्यांच्या ह्याच्यावरती जर करपा पडला असेल, त्यांच्या ह्याच्यावरती रोग आले असतील तर ते लोक घाबरणारच आहेत.
रोगराईचे. हं. हो.
बघा माणूस चुका कधी करतो अज्ञानातून, त्यांना ज्ञान नाही म्हणून तर ते तसे सांगू राहिला.
हं.
तुम्हाला तुम्ही ज्ञान घेतलंय, तुम्ही पाहिलंय की मला मी छोट्याशा प्लॉटला वापरून सुद्धा मला तीस हजाराचे टमाटर झाले, त्यांना ते माहिती नाही ना, खरे का नाही?
हो. हं. नाही
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बाबा सॉइल चार्जर तुम्ही वापरलं नाही, कृषी अमृत तुम्ही वापरलं नाही, म्हणजे तो जर वापरला असता याच्यात अजून धमाका दिसला असता.
हो नाही नाही बाबा, आणखीन फरक, आणि फरक
म्हणजे सम्राट शक्ती आणि मिरेकलची एवढी ताकद आहे, तुम्हाला काय वाटतं सर सम्राट शक्ती मिरेकलच्या बाबतीत?
नाही नाही, खूप आनंद आहे, एकदम मन प्रसन्न वाटतं की सरांनी ही टेक्नॉलॉजी काढली, म्हणजे चांगली काढली.
हा
जे आपलं कृषी अमृतची जे आहे ना, ही गोळी पद्धत काढली चांगली झाली, दाणेदार पद्धत, टाकता बी येते आणि जास्त वायाला बी जात नाही आणि क्वांटिटी बी वाढते.
हा टाकता येते. हा अगदी बरोबर, अगदीच
जसे तिथं दहा बॅगा लागतात, वीस बॅगा लागतात ना, तर इथं तुम्ही दोन दोन चार चार मिनिट टाकलं सुद्धा आनंद वाटतो.
आनंद वाटतो.
शिलाजी ट्रीटमेंट बीडच्या घेतात त्याला हीच वापरायची आता परत त्याला.
अच्छा, याला देऊन टाकायची, क्या बात आहे.
हा
मला सांगा ना सर, आता अमृत जल, अमृत जल ते पण त्याच्यामध्ये भिजू घातले, म्हणजे ते आता तुम्ही देणार आहे.
जलामृत, जे अमृत जल, हा भिजत घातलेले आता ते, हा ते देणार आहे.
आता मला हा खालीपासून बघूया सर. इथून जर बघायला गेला सर, बघा हा फुटवे बघा तुम्ही, याचे फुटवे बघा, म्हणजे याला कुठल्याही प्रकारचं सर बघा बघा फुटवे बघा, याला किती फुटवे निघले बघा याच्यामध्ये, म्हणजे कांडू कांड फुटवे आहेत याला, कांडोकांड फुटवे.
भरपूर फुटले.
आणि ह्याची ग्रीनरी जर पाहिली, अरे बापरे काय ग्रीनरी.
हं. हं.
आणि याचा जो दांडा पाहिला सर, दांडा बघा ना, दांडा काय हा जबरदस्त आहे.
हां आहे ना.
याच्यामध्ये जर तुम्ही ताकद बघितली, एकदम खतरनाक ताकद आहे. म्हणजे हे जे वैभव दिसतंय, हे सौंदर्य दिसतंय खरं तर अर्थाने बट बटाट्यामध्ये, काय वाटतं सर जर आपण हा केमिकलवरती प्लॉट केला असता, म्हणजे तुमच्या घरच्यांचं ऐकलं असतं, त्यांचा आपण समजा त्यांची समजूत काढायसाठी आपण केला पण असता, काय वाटतं आज परिस्थिती काय आहे?
हां, अजून चार फवारण्या वाढल्या असत्या.
फवारण्या केमिकलच्या त्यांनी चार फवारण्या केल्या तरी करपा नाही कंट्रोल झाला, तुम्ही एक पण नाही केली.
हां, केमिकलचे केले त्यांनी, करपा नाही, एक बी नाही,
लोक आपल्याला वेड्यात काढतील बटाटेवाले. आपण जे व्हिडिओ पाहू राहिले नाही सगळे, हे लोक म्हणतील अरे हे असं कसं होऊ शकतं?
एक फवारणी, एक एकही फवारणी नाही अजून केमिकलची.
किती महिन्याचा प्लॉट झाला?
हे कंप्लीट सव्वा महिन्यात प्लॉट आला, सहा महिने नाही अजून.
सव्वा महिन्यात एक फवारणी नाही. दिनेश सर हे काय सांगू राहिले सर?
दोन जून, दोन नोव्हेंबरची लागवड आहे, आज पंधरा, आज तेरा तारीख आहे, मग तुम्ही सव्वा महिने कंप्लीट झाले त्याला.
हा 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 अगदी बरोबर.
हो,
अहो सव्वा महिन्यात सर लाज खाजक असा शेतकरी, अहो दोन तरी स्प्रे मारतोच ना हो.
एकाच फवारा. हा,
हा
अगदी बरोबर.
शिवाय शिवाय याला पाणी लागवडीनंतर आठ दिवसांनी दिले, आठ दिवसांनी दिले.
आठ दिवसांनी दिले. समजा ही किती फुटी सरी आहे समजा, किंवा ह्या दोन्हीतलं अंतर किती आहे?
सव्वा ही सव्वा फुटी सॉरी.
सव्वा फुटी सर.
सव्वा फुटी सरी आहे.
हा,
ओके. आणि ह्या दोन्हीतलं अंतर म्हणून सव्वा फूट असेल का?
हम्म, असं नसेल दोन.
हा सव्वा ते दोन फुटाचं अंतर आहे माझं अंतर.
हम्म.
आणि तुम्ही हा छोटी सरी पाडली, त्याच्यामध्ये हा रिंग पाईप टाकलाय, बरोबर आहे का नाही?
हा हा,
हा रिंग पाईप टाकलाय, हा रिंग पाईप तुमचं पाणी काय करतो, साईडच्या पिकांना देतो पाच फूट तिकडे.
हे हे पाच फूट इकडे उडतं, पाच फूट इकडे उडतं,
म्हणजे तुम्ही प्रत्येक दोन सऱ्या सोडून एक रिंग पाईप टाकलाय.
सोडून लावले. हा हा,
ओके. हा रिंग पाईप किती ह्याचा आहे, म्हणजे फूट आहे, एक फूट आहे का किती आहे, दीड फूट आहे, किती ह्याचा आहे, इंचाचा?
हे हे चाळीस एम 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 हा,
चाळीस एम एमचा आहे. ओके. म्हणजे साधारण हे क्षेत्र अर्धा एकर असेल, बरोबर आहे का नाही?
अर्धा एकर आहे.
हे जे बटाटा आहे तुमचं, एका झाडाला समजा किती बटाटे किलो निघतं, असं काय अनुभव आहे का तुम्हाला?
हम्म. अनुभव त्याचा काहीच माहीत नाही, पण मंचरवाल्याने म्हणजे ते ज्याच्याकडून आपण बटाटे आणले ते म्हणजे एका कट्ट्यात साधारणतः बारा कट्टे निघले निघतात.
हा हा निघतात
दहा ते बारा कट्टे.
हा, बारा कट्टे निघतात ब हा, पण आम्हाला आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की बटाटे लागवायच्या अगोदर एक कुंभी टेम्पो टाका.
निघतात, एवढं उत्पादन निघतंच. साधारण काय बटाटा आता किलो जातं? हा हा बर, तरी आपण नाही टाकला.
हा, आणि नाही, आणि इथं दुकान आहे स्पेशल त्यांच्या त्यांच्या मार्केटमध्ये बटाट्याचं रासायनिक दुकान आहे, तिथून पाच सहा गोण्या तुम्ही न्या, मी सांगतो.
हा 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 बर हम्म हा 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 हा
त्याची कॉस्ट साधारणतः याला अठरा हजार टेम्पो, म्हणजे अर्धा एकर अर्धा टेम्पो लागणार नाही, तो लोक टाकतात.
हम्म हम्म
आणि ते आठ हजाराचं ते खत, म्हणजे अठरा आणि आठ
बर हा
सव्वीस.
सव्वीस हजार रुपयाचा खर्च, सव्वीस हजार रुपये टोटल टाका म्हणले तुम्ही, पहिलं खत टाका तर ते बटाटे चांगले, तशी येणार नाही म्हणले, येणार नाही.
पहिलं खत टाका म्हणलं त्याला. अच्छा बर, येणारच नाही.
मागून मी विचार केला ठीक आहे ठीक आहे काय अडचण नाही, टाकू आम्ही, टाकून टाकून घेतो.
हा
नंतर मी यांच्याकडून खत, यांच्याकडून एक चार शक्ती आणि चार सम्राट, थोमीस गोल्ड एक आणि मिरेकलच्या दोन बॅगा.
बरं, यांच्याकडून किती रुपयाचं खत आणलं तुम्ही? हा हा हम्म
हां,
मिरेकलच्या दोन बॅगा. सर साधारण काय कॉस्टिंग केलं असेल त्यांना?
याची कॉस्टिंग साधारणतः नऊ हजारच्या आसपास बिल झालं.
नऊ हजारच्या आसपास.
हां,
म्हणजे सर तिकडं कॉस्टिंग जे सांगितलं होतं ते सव्वीस हजार रुपये सांगितलं होतं आणि इकडे जे कॉस्टिंग आलं ते नऊ हजारापर्यंत आलं.
सव्वीस हजार. हां, नऊ हजारात काम झालं.
मी म्हणतो सगळं भाडं बिडं धरून दहा हजार रुपयेपर्यंत कॉस्टिंग आलं.
हां
मला सांगा सर, त्या दहा हजारामधून जर सव्वीस हजार वजा केले तर आपले सोळा हजार रुपये त्यांचे एक्स्ट्रा जात होते जात होते त्यांच्याकडे, आणि आपल्याकडे सोळा हजार रुपये वाचले.
हां, सोळा वाचले. हा एक हां त्यांच्याकडे वाचले.
काय वाटतं सर खर्चाच्या बाबतीमध्ये?
आनंद वाटत आहे एकदम छान.
हा
आपली बचत झाली,
आणि मातीची गुणवत्ता मातीची
हा
मातीची गुणवत्ता वाढली आणि आनंद प्रसन्न प्रसन्न वाटतं इथे वावर जाऊशीच
गुणवत्ता वाढली.
अगदीच म्हणजे खरंय खरंय खरंय.
वाटत नाही दिवसभर. म्हणजे मला माझा ट्रान्सपोर्ट, माझी गाडी चालते गोडाऊन, ती वावरतच असतो, त्याचा फोन आला तर मी जातो, नाही जातच नाही.
मी हा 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 हा
हां, आज आज आम्ही फवारणीसाठी येणार आहे.
हा
सरांनी आता औषध आणलेले, बीज घालायचं आणि फवारणी चालू करायची.
हा म्हणजे इथं आल्यानंतर लोक अनेक ठिकाणी फिरायला जातात, गावगावी फिरायला जातात सर, तिथं जाऊन ते आनंद घेतात.
हां,
पण माझ्या शेतकऱ्याला खरा इथं बांधावरती आनंद येतोय.
आणि हो घरच्या लोकांचा याचा विरोध असून यांनी एक रुपया भांडवल नाही दिला, माझ्या वैयक्तिक भांडवल मी उभे केलेले.
हा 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 काय बोलता?
हा अच्छा, त्यामुळे तुम्हाला वापरतोय मी काय पैसे देणार नाही.
हा का?
अजून कोबी साहेब सुद्धा आहेत, वडिलांसुद्धा अजून विरोधच आहे का हो साहेब?
हा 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 बर.
येस.
आणि त्याला आता आनंद वाटला, तर आता खरं वाटलं मला आनंद म्हणलं आता कसं काय करायचं.
परंतु हा प्लॉट बघितल्यानंतर त्यांना काय वाटलं का? आत्ता आनंद वाटला. हा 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 हा
हे दहाच गोण्या टाकल्यात त्यांनी, जवळ दहा गोण्या टाकून बारा तेरा हजार खत रासायनिक टाकले, दोन दोन फवारणी घेतल्यात, एक पंप चाळीस रुपये पंप मारायला आहे, दहा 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 वीस वीस पंप त्यांनी मारलेले आहेत, त्यांनी दोन दोन फवारणी झाल्या आहेत, माझी एकही फवारणी नाही.
हा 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 बरोबर. हा
तुम्हाला कसं काय वाटतंय?
हा
थोडं त्यांना आता ऐंशी टक्के जरा थोडं जाणावं लागलेलं आहे की बाबा
की नाही दम आहे,
कॉन्फिडन्स आला म्हणून.
दम आहे आहे पंपडेस आले.
कॉन्फिडन्स आला.
आता ते उसाला बी तेच करायचे, उसाला बी आणले, यांच्याकडून आणले दहा पिशव्या आणलेले आणि दहा दहा वीस पिशव्या कुडशी आंबुरशी यांच्याकडून आणायच्यात, उसाला टाकायचे आणि तीस किलो आपलं पट्टा बदत मेथी टाकायचं काम चालू आहे.
हा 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 बर बर. हा
ते प्रे प्लॅनिंग आहे माझं आता नंतर एक दहा बारा दिवसांनी ऊस वाळून गेला की आपल्याला आंतरपीक म्हणून मेथीचे घ्यायचे.
हा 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 नंतर ना म्हणजे याच्यातून काय सिद्ध होतं सर, की ज्या ज्या वेळेस विरोध होतो आपल्याला, तो विरोध हा ज्या ज्या टायमिंगला तुम्हाला होत असतो त्यावेळेस हे शिकायला भेटतं आपल्याला की चांगल्या गोष्टीला पहिला विरोध होतोच, आणि ज्या वेळेस ते पीक चांगलं येतं किंवा त्याच्यातून काहीतरी सफलता भेटते त्यावेळेस लोक सामील होतात.
हां, होतोच होतो. हां, अच्छा.
वडिलांचा विरोध आम्ही काय म्हटलं की त्यांचा दोष मुळात नाहीये, त्यांनी अनेक कंपन्यांचं अनेक ठिकाणचे रोगराई पाहिली ना, त्यांना असं वाटतं की बाबा हे ज्यावेळेस खत पाहिलं हे नेमकं काय टाकू राहिले.
हां
बर, लोक तर चार चार फवारणी मारतात, आपण एकच बी फवारणी नाही. लोक शंभर टक्के आपल्या व्हिडिओत काढणार आहे, म्हणजे व्हिडिओ पाहणारे लोक पण काढणार की नाही एक पण फवारणी नाही. बटाटेवाले जिथं खेड तालुक्यामध्ये केलं जातं ते लोकांना सुद्धा आश्चर्यचकित होतील की नाही हे हे फेक सांगू राहिले.
हां,
आणि ह्या तुम्ही तुमची श्रद्धा म्हणजे नियमाने राम सर काय म्हणतात माहितीये का, जेवढी हुशार लोकांची टीम आहे ना तेच फसू राहिली, आणि जे आपल्यासारखे एडे गबाळी सगळे आहेत सर ते सगळे सक्सेस होऊ राहिले का?
हम्म. हम्म.
कारण ते डोकं चालवतच नाहीत ना.
हा.
डोकं जास्त चालवलं म्हणूनच तुम्ही फेल झाले. लक्षात घ्या. मला सांगा ना, मार्केटमध्ये एवढ्या व्हरायटी आल्या, एवढे रोग आले, सगळी यंत्रणा रोगावरच काम करू राहिली ना.
बरोबर बरोबर.
पोषण कोण करून काम करू राहिलं? म्हणजे रोगावरती जेवढे तुम्ही नियोजन केलं, रोगावरती जेवढं तुम्ही काम करायचा प्रयत्न केला तेवढे रोग वाढले.
हम्म. बरोबर.
परंतु तुम्ही कुणी पोषणावर काम केलं का?
नाही.
कुणीच नाही केलं. तुम्ही जेवढे पोषणावरती काम करत सुटले असते ना तर सर रोग राहिला नसता.
हम्म. हम्म.
आणि रोग हा कमजोरीतच पैदा झालेला प्राणी. हा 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 सगळे सांगतात आसपासचे.
गोष्टी इथून लोक जातात त्यांच्या जे शेतामध्ये, ते म्हणतात खरं बटाटा एक नंबर आलाय, सगळे सांगतात परत बटाटा भारी आलाय.
हा हा
हा, ते बी प्लॉटवर सांगतो बटाटा चांगला आलेला आहे.
सगळे सांगतात.
हो चांगला.
ज्यांनी केमिकल वरती केलंय सर ते काय सांगू राहिले?
हा, ते म्हण आनंद म्हणजे चांगला भारी चांगला प्लॉट आला म्हणजे.
सगळ्यात चांगला प्लॉट आलाय.
हो.
आणि तुम्हाला स्वतःला वैयक्तिक काय वाटतं, जर आपल्याकडे हे सगळ्या गोष्टी SCTवैदिक सारखं परिस हातात मिळालं नसता तर आज अवस्था काय असते हो?
हम्म. नाही नाही, बेकार परिस्थिती. मी ते पहिले लावलंच नसतं मुळात, म्हणजे लावलंच नसतं, दिलं नाही, मी लावलंच नसतं,
हा, लावलंच नसतं, डिरिंगच नसते की. आणि सर आता बी सर तुम्हाला काहीच ज्ञान नाही की हो?
नाही काहीच नाही.
हा, माहिती नाही सरी कशी सोडायची, बेन जे लोकांनी सांगितलं त्याच्यावरती केलं, परंतु विश्वास होता
काहीच नाही. फक्त
हम्म.
की वैदिक आहे.
वैदिक आहे, वैदिक वरती डिपेंड शंभर टक्के विश्वास आहे आपला.
आणि तुम्ही तुमच्या घरच्यांना सुद्धा विश्वास देण्यामध्ये यशस्वी झाले की वैदिक हे विश्वास संपादन करू शकतं आणि असा प्लॉट आणू शकतं की जे केमिकलवाली सुद्धा आणू शकत नाहीयेत.
नाही आता हे बटाटे लावल्यापासून एवढं चांगला बटाटा लावल्यापासून मंडळी आणि वडील जरा आता निहार झाले.
नाही, पण आपण समजाय
थोडे शांत झाले हा
हा, निहार झाले आता.
पण मंडळीला आपण समजायचं काम चांगलं केलं करत
हो,
हा ना.
असताना. हो,
त्याच्यामध्ये कोळपे सर काय वाटतं तुम्हाला हे सगळं पाहून काय वाटतं, काय वाटतं कोळपे सर?
कोळपे साहेब घरी आहे ते, काय नाही,
म्हणजे हे सर्वप्रथम पाहिल्याच्या नंतर एवढं समाधान वाटतं की म्हणजे पूर्वी जी शेती पिकत होती त्याच्या दस पटीने शेती आज आप पिकते आणि आपण लोकांना एक चांगल्या लोकांना एक समाधानकारक गुणवत्ता पूर्ण पूर्ण बाय प्रोडक्ट आपण हे शेतीतून देऊ शकतो.
हा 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 पिकते देऊ शकतो. इथं प्लॉट मध्ये हे सगळं पाहिलं तर काय वाटतं, आनंद काय वाटतं तुमचा?
हो, आनंद म्हणजे आज काय हे सर सर्व श्रेय सर्व राम सरांना जातो, त्याच्याबद्दल राम सरांचे मानावे तेवढे धन्यवाद थोडं म्हणावं.
हा खरं आहे ना सर? काय वाटतं दिनेश सर, काय वाटतं हे सगळं पाहून?
म्हणजे आता ह्या प्लॉटमध्ये आल्यानंतर असं आल्यापासून एकदम म- मन असं मंदिरात आल्यासारखं वाटत, डायरेक्ट फ्रेश झालं, बाहेर जावं असं वाटत नाही.
बाहेर जावं वाटत नाही. <laughs>
एवढं फ्रेशनेस त्या झाडात जी ऊर्जा आपल्याला मिळते ना ती अं, सांगण्याच्या पलीकडची आहे.
हा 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 अगदी बरोबर, अगदी
आणि त्यावरती असं काही खास मेहनत सुद्धा घेतलेली नाही की आपण ती सांगू शकतो की आम्ही अशी मेहनत घेतली, तशी मेहनत घेतली, तर काहीच
बाकीच काहीच नाही दिलं सर, फवारणी
काहीच नाही.
केलेलं नाही.
नाही, सॉइल चार्ज नाही, काय नाही, नुसते एस एस एम दिले त्याच्यामध्ये.
रेशम दिले त्याला.
हा.
आणि आता तुम्ही डोस आणणार आहे त्याला, आता काय काय टाकणार तुम्ही याला?
हा आणणार आहे आता. आता त्याला दोन मेरिकल, सॉरी एक मेरिकल, दोन शक्ती आणि दोन सम्राट आणि होमी गोल्डची एक गोण आणि पाच गोण्या कृषी अमृत मिक्स करणार.
हा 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 बर, हे टाकणार ते कृषी अमृतच्या हे मिक्स करणार, मायक्रो चार्जर त्याच्यामध्ये टाकायचं विसरू नका.
मायक्रोजर टाकलं बी आणू शकतो, या सरांना मी ऑर्डर देतो.
असं आहे ना?
काय?
याला जी खत आहे ना सर, आता कसं आहे, बटाटा भरपूर प्रमाणात लागतं, तर पाच बॅग कृषी अमृतच्या, तीन दोन ते तीन बॅग आहे एस एस एमच्या, म्हणजे तुमची सम्राट शक्तीच्या तुम्ही दोन ते तीन बॅग देऊ शकता, मिरेकलची तुम्ही एक ते दोन देऊ शकता त्याच्यामध्ये, आणि मायक्रो चार्जर त्याच्यामध्ये एक घ्या, आणि हुमस गोल्ड एक घ्या त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये पेस्ट क्लिनर एक घ्या.
हं. हं. हां. हां. म्हणजे
काय होतं की ज्यावेळेस तुमचा खालचा बटाटा लागतो किंवा करप्याचं प्रमाण बऱ्यापैकी किंवा खाली हुमणीचं प्रमाण, त्यासाठी आपण पेस्ट क्लिनर देत असतो.
पेस्ट केलं. हं, हं.
दिलेलं चांगलं, कारण बटाटा सुरक्षित आणि भव्य असा निघणार त्याच्यामध्ये,
सुरक्षित.
पुढे सडणार नाही.
सडणार नाही पुढं त्याच्यामध्ये. हा एक महत्वाचं कारण आहे, कारण सातत्याने पाणी तुमचं जमिनीवरती पडत आहे.
हां.
दुसरी गोष्ट काय की मला शेतकऱ्यांना सांगायचं की तुम्ही जे हे छोटी सरी ठेवताय तर काय राहतं बऱ्यापैकी तुमच्या ह्याच्यामध्ये सर, ह्या सरी जो तो तुमचा आकार छोटा असल्यामुळं तुमचं बटाटा जे वाढणार आहे त्याची ग्रोथ आणि क्षमता वाढत नाही, कारण तुमची सरी काय छोटी आहे,
हां. हां, हां. हां. नाही.
छोटी पडलेली
छोटी आहे.
शेवट बटाटा कुठं वाढणार आहे जमिनीमध्ये.
छोटी
जमिनीत.
तर मला असं म्हणायचं की तुम्ही जे ह्या दोन सरी आहेत ना, ह्या एक सरी करा, आणि हा एक सरी केल्यामुळे तुमचा हा जो मधला पट्टा याच्यामध्ये ड्रिप टाका, म्हणून तो हा ह्याच्यामध्ये खोलगट नसो आहे, नको आहे.
जमीन वाढणार आहे. दोन सरी, एक सरी. हां. ड्रिप कशी. हां.
जसं तुम्ही उसाला सरी सोडता का साडेतीन फुटाची, तशी साडेतीन चार फुटाची सरी सोडा, आणि मध्ये तुम्ही काय करा ड्रिप टाका, जेणेकरून काय होईल की तुमचं बटाटम वाढण्यासाठी त्याला चान्सेस राहील, आणि
तशी बटर चान्सेस.
जागा पोषक.
मध्ये तुमच्याकडे ड्रिप असल्यामुळे तुम्हाला खतं देऊ शकता तुम्ही व्यवस्थित त्याच्यामध्ये.
अच्छा.
म्हणजे एकंदरीत जर पाहायला गेलं तर जबरदस्त असा तुमचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये, आणि खूप आनंद आहे याच्यामध्ये सगळ्या, म्हणजे म्हणजे इथं सगळीकडे पाहिलं तर एकदम जबरदस्त प्लॉट आहे, म्हणजे त्याला तोडच नाही त्याच्यामध्ये.
हां. नाही, खूप आनंद आहे. हां. थोडं
सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल सर?
की प्रत्येकाने एस डी वैदिकचा वापर शंभर टक्के करावा आणि रासायनिक रासायनिक वापर न टाळता आपली माती आणि वाचवा आणि शेती शेत सुफलम सुफलम करा.
हम्म वाचवा करा, आणि जर करायचं असेल तर वैदिक शिवाय पर्याय नाही.
करा.
वैदिक शिवाय पर्याय नाही.
अगदी बरोबर.
अजून एक अजून एक वैशिष्ट्य आहे, ह्याच्यानंतर आपण प्लॅनिंग कलिंगडचं करणार आहे.
हा हा हम्म बर,
आणि राम सर, माझी इच्छा आहे मनापासून राम आपल्या शेतामध्ये आले पाहिजे, शिवराम प्रभू, बस एवढी इच्छा आहे.
काय बोलता? हा, क्या बात आहे. <laughs> म्हणजे
तेव्हा आमच्या वडिला घरच्या लोकांना शंभर टक्के आणि बरीच लोक मी गोळा करणार आहे. जेव्हा राम सर इथे इथं ना माझ्या प्लॉटवरती कलिंगडाचा प्लॉट बघायला की मी लोकांना बरेच लोकांना सांगून ठेवणार की आमचे मेन सर आज इथे येणार आहे,
हा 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 हम्म येणार.
मालक सर.
मालकच.
आणि आमचाही शब्द आहे, ज्या दिवशी तुम्ही कलिंगडचा प्लॉट लावाल आणि हा आनंद तुम्ही ज्यावेळेस तयार कराल त्याच्यामध्ये, मी स्वतः शब्द देतो की राम सर स्वतः इथे येते त्याच्यामध्ये.
हां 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 हां. आणि हे त्याच्यानंतर या सरांचं बी मार्गदर्शन शंभर टक्के पूर्ण राहील आणि कोळपे साहेबाचं मार्गदर्शन शंभर टक्के राहील.
हम्म म्हणजे तुम्हाला हे दोघं जण मार्गदर्शन करतात.
दोन माणसांवर.
ओके सर नमस्कार,
हां.
नमस्कार,
तुमचं संपूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अ, दिनेश खेडकर.
ओके
आपलं अ, सेवा केंद्र हे शिक्रापूर येथे आहे, श्रीराम आयुर्वेद नावाने.
ओके ओके
आणि माझा मोबाईल नंबर आहे नव्वद एकोणपन्नास तेवीस सत्तावीस सत्याहत्तर.
ओके खूप खूप धन्यवाद, thank you.